कोकणातल्या ratnagiri आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात पावसाचा जोर आजही कायम राहिला. या दोन्ही जिल्ह्यांना पावसाचा red alert देण्यात आला होता. ratnagiri आणि तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसानं जे धुमशान घातलंय त्याचाच घेतलेला हा आढावा पाहूया.
गेले तीन दिवस सुरू असलेला तुफान पाऊस आणि त्यामुळे कोकणात सुरू असलेलं हे पावसाचं धुमशान. ratnagiri जिल्ह्यात पावसाचा जोर मंगळवारीही कायम राहिला. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच नद्यांनी इशारा पातळी ओलांडली. खेडमधील जगबुडी आणि नारंगी नद्यांनी पात्र सोडलं, तर chiplun मध्ये वाशिष्ठी आणि शिव नद्या धोक्याच्या पातळीवर पोहोचल्यानं आसपासच्या भागात सतर्कतेचा इशारा देण्यात आला. जिल्ह्यातील काजळी नदीनं इशारा पातळी ओलांडली, त्यामुळे लांजात रस्त्यावर पाणी साचलं होतं. बाजारपेठेत पाणी भरल्यानं व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. rajapur च्या कोंदवली आणि अर्जुना नदीला आलेल्या पुरामुळे शहरातल्या जवाहर चौकापर्यंत पाणी साचलं होतं. तळ कोकणातल्या सिंधुदुर्गातही पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. जिल्ह्यात सरासरी एकशे सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात रात्रभर झालेल्या पावसामुळे सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. kankavli malvan मार्गावर गड नदीने इशारा पातळी ओलांडल्यानं वाहतूक पूर्णपणे बंद झाली होती. तर kudal मध्ये कर्ली नदीला पूर आल्यानं अनेक गावातील पूल पाण्याखाली गेले, त्यामुळे या गावांचा संपर्क तुटला. सिंधुदुर्गात सुरू असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी भातशेती पाण्याखाली गेली. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं konkan किनारपट्टीवर उंच लाटा उसळत आहेत. त्यामुळे मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ratnagiri हून अमोल मोरे आणि सिंधुदुर्गहून सदाशिव लाडसह स्वप्नील घाग, ABP Majha, chiplun.